कॅमेरा ऑन होता, पण वकील साहेबांनी काय केलं हे पाहून सगळे थक्क झाले. कोर्ट म्हणजे शिस्त, शांतता आणि मर्यादा. पण आता कल्पना करा, ऑनलाईन कोर्ट सुरू आहे, कॅमेरा ऑन आहे आणि त्यावेळी वकील साहेबांनी जे काही केलं त्याने सर्वांच्या भुवया उंचावल्या. मंगळवार 14 ऑक्टोबर 2025 व्हर्च्युअल कोर्टात सुनावणी सुरू होणार होती. न्यायाधीश अजून लॉग इन झाले नव्हते आणि वकील साहेब कॅमेरा ऑन ठेवून तयारीत होते. इतक्यात साडी घातलेली एक महिला त्यांच्या ऑफिसमध्ये आली. सुरुवातीला साधं बोलणं सुरू होतं, पण काही क्षणातच वकील साहेबांनी मर्यादा विसरल्या. त्या महिलेला जवळ ओढण्याचा प्रयत्न आणि हे सर्व कॅमेऱ्यावर रेकॉर्ड होतं. महिलेनं विरोध केला तरीही वकील साहेब थांबले नाहीत. थोड्या वेळानंतर ती कशीबशी सुटली आणि सगळं दृश्य लाईव्ह कॅमेऱ्यात कैद झालं. हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय. नेटिझन्स फक्त एकच प्रश्न विचारतात, असं कोणी कोर्टासारख्या ठिकाणी कसं करू शकतं? या घटनेनंतर सर्वत्र चर्चा सुरू आहे, पण त्या वकील आणि महिलेची ओळख अद्याप समोर आलेली नाही.
SMR News या व्हिडिओच्या सत्यतेची पुष्टी करत नाही.